डाळ भात चाललाय लावायचा. आज एकादशी, आज सोमवार आहे ना, तर मी काय आज स्वयंपाक नाही काय केला, डाळ भातच खाणार आहे नुसतं. आज हे पण सोडणार नाहीत उपवास. काय करणार ना आमच्या तिघांचं. लय ऊन लागायला लागलं आता. तब्येत बरी नाही गावावरून आल्यापासून. गावाला गेलं की सर्दी खोकला चालू होतं. माझे अजून पापड राहिलेत करायचे थोडेसे. कधी मुहूर्त येतोय त्याला काय माहिती. कृतिकाच्या शाळेत प्रोजेक्ट दाखवायचा आहे. एक उन्हामध्ये ठेवलेली कुंडी आणि एक अंधारात ठेवलेली कुंडी. तर हे उन्हातली कुंडी आणि हे अंधारात ठेवलेली. तर हे अंधारात ठेवलेले असं आलं आणि उन्हात ठेवलेले असं आलं. एका दिवशी लावलं. आणि दाखवते हे नाही खाऊचं पान आहे, नागिन म्हणते ते. आत्ताशी कसं कळी यायला लागली अशी. आणि हे मी आणले शाळेतून नाही का. आणि हे तर काय वाढणच झाले अजिबातच. असं म्हणजे नवीन फुटले पण असं वाढणच चांगलं. आणि हे पण एवढं काय वाढण फुटणच काय काय. आणि हे एक मी आणलेलं होतं.
मला काय झालं? बायकोच आहे मी तुमची. अहो, बायकोची जी जी कामं आहेत ती मी समधी करणार.
झोपलाय हा शाळेत आल्या.
वा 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 द्रुपदे, यासाठी तुझ्यावरून जीव ओवाळून टाकावा असं वाटतो.
कपडे. संध्याकाळची वेळ 7 वाजलेत. काल नव्हता लावला दिवा, आज लावला.
इसका तो ये मतलब हुआ कि मैं हिमा भाभी को अच्छे से सिखा रही हूँ. हाँ?
लावा अगरबत्ती.
शायद कोई देख रहा है. समझ नहीं आता कि ये दोनों आखिर यहाँ कर क्या रहे हैं?
आवाज कमी कर सर्वज्ञ टीव्हीचा. हळद कुंकू हसतेस काय? 7 वाजले संध्याकाळच्या, तिन्ही सांज झाली अशी. आणि आज काय एवढा स्वयंपाक नाही आहे मला. तर आता संध्याकाळ झाली, 9:30 वाजले. काय शोधतेस? सकाळच्या भाजीला बघते काय. ही हुलग्याची भाजी आहे. भाजी म्हणजे हुलगे ती मोड आलेले, ते सकाळनं करायचे भाजी. आणि आता खिचडी करायची, वेपर्स तळायचे. लाव झाकण. खिचडी करायची त्यांना आणि वेपर्स तळायचे. आणि आज तर आम्ही डाळ भातच खाल्लाय दिवसभर. आता काय करू काय समजना झाले, काय समजतच नाही. नको उघडूस. लाव सर. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, रूम चेंज करायचं म्हणजे चाललंय, पण काय झालं तर त्याच्यासाठी आधी डिपॉझिट मागतात. आधी तर आम्ही इथं आलो तर आमच्याकडून तर 50,000 रुपये डिपॉझिट मागितलेले. आम्ही पण दिले 50,000 रुपये, पण किती प्रॉब्लेम झाला आम्हालाच परत. भाडं 7,000 आणि डिपॉझिट 50,000 1 RK रूमसाठी. नंतर ना त्या भाभीनं घेतले कट करून. कसे घेतले माहिती आहे का? आमच्यावरती जे राहत होते ना पहिले, ते म्हणजे त्यांची रूम झाली, ते गेलेत राहायला. त्यांनी 30,000 का काहीतरी दिले ते वाटतं. त्याच्यामुळे मला त्या भाभीनं सांगितलेलं की उन्होंने दिया आहे, म्हणजे त्यांनी दिलं आहे तेवढं तर तुम्ही पण म्हणजे द्या, म्हणजे कट करू 20,000 त्यातून, म्हणजे भाडं द्या म्हणजे त्यातून, असं ती म्हणत होती. भाडं देऊ नका, त्यातून आम्ही कट करतो अशी म्हणली ती. म्हणजे सुरुवातीला आमच्याकडून डिपॉझिट घेतलेलं होतं ना, तेव्हा आम्हाला लय त्रास झाला होता. कारण एकदम 50,000 रुपये डिपॉझिट द्यायचं, किती टेन्शन होतं. आणि काय झालं, आम्हाला अर्जंट रूम चेंज करायची होती खरं तर, कारण आम्हाला ना प्रॉब्लेम होता त्या रूममध्ये. म्हणजे प्रॉब्लेम काय नाही, रूम चांगलीच होती ती पत्र्यातली, फक्त पाणी येत नव्हतं म्हणून आम्ही म्हणजे खाली केली ती, नाहीतर आम्हाला नव्हतंच काय प्रॉब्लेम. आणि इथं पण मस्त, म्हणजे अजून एक वर्ष पण नाही झालेलं ह्या ह्या रूममध्ये आलेलो. पण इथं काय करणार ना, इथं काही ना काहीतरी संकट, म्हणजे तसं म्हणायला नको, पण ते असं एक मनात येते ना की सारखं काही ना काहीतरी घडते. आणि वास्तुक शांती झाली नाही ते माझ्या मनात आहे ना, असं सारखं काही ना काहीतरी येते, वास्तुक शांती झाली नाही किंवा काय <clears throat> की सारखं आजारी पडती पोरगी, म्हणजे पडत होती, आता नाही, आता आहे ती चांगली, पण असं काही ना काहीतरी संकटच यायला यायला लागलेत असं मग मनात येतं ना काही पण. म्हणून बघितली, पण तिथं पण डिपॉझिट आधी पाहिजे त्यांना, आधी डिपॉझिट मागतात आणि नंतर म्हणजे बुकिंग करण्यासाठी मागतात डिपॉझिट. पण असं वाटतं की एवढं डिपॉझिट नाही मागायला पाहिजे ना. सुरुवातीला थोडे पैसे दिल्यावर ठीक आहे की बा बुक झाले म्हणून रूम, पण आधीच जास्तच डिपॉझिट मागतात, काय करायचं. आणि ही रूम सोडल्याशिवाय ही रूम मालकीन काय देणार नाही, तेव्हाच देणार जेव्हा आम्ही रूम सोडू ना त्याच टायमिंगला आम्हाला ती देणार डिपॉझिट, आत्ता देणारच नाही. पण आधीच आम्हाला त्यांना डिपॉझिट द्यायचं आहे जी आम्ही नवीन बघितली रूम ती. टेन्शन आहे, काय करायचं. आणि इथं आहे ना रूम छान आहे, फक्त एक गोष्ट आहे ती ना मला ती आवडना झालं, ती संडासचं आहे ना ते किचनच्या समोर येते, ते असं म्हणजे आवडना मला, असं चिडचिड चिडचिड होते ते. स्वयंपाक करत असताना नेमकं कोण असं गेलं ना असं बाथरूममध्ये की ती मला लई घाण वाटते, त्यामुळे मला असं चिडचिड पण होते, असं काही व्यवस्थित वाटेना. हां ठीक आहे, असं समोरासमोर दरवाजा असते तर ठीक होतं, पण हे एकदम डायरेक्ट समोरच असं घाण वाटते. म्हणून मला असं वाटतं हे रूम बघावी दुसरीकडं, म्हणजे बघितली पण डिपॉझिट पण पैसे जास्त मागतात, काय करायचं, टेन्शन आलं जास्त मला. बोल ना. नाही बाई, आईस्क्रीम नाही.
बाजूला तर हाय एक.
नाही, पाचला आहे थांब.
हो हाय, ती डबीतलं छोटस भेटत.
नको नको, ते काय चांगलं नसतं अजिबात, मी नाही तसलं तुला काय देऊ शकत.
मी नाही देत आईस्क्रीम मागते, मी नाही देणार. तर मला सर्दी झाली गावावरून आल्यापासून. तर आत्ता विचार करते काय बनवायचं, आम्हाला भातच बनवू नुसता की काय. आईस्क्रीम आले, मी नाही घेणार. परीक्षा आली, अभ्यास करा.
दे ना. दे ना. अरे.
ह्यांनी तर सांगितलं जास्त खर्च नाही करायचा आता. अजून सासूचे म्हणजे गावाला जायचे, सामान न्यायचे, त्याचा खर्च, गाडी खर्च आहे, परत गावचा वेगळा खर्च येणार, लय खर्च ह्या वर्षी. परत भरणी आली आमची, परत वर्ष श्राद्ध आलं, लय खर्च होणार आहे ना, मग नको वाटते मला. असं बचत केली पाहिजे म्हणून. आणि माझ्याकडे तर पैसे बी नाहीत म्हणा एक रुपयासुद्धा. अजून लाडक्या बहिणीचे पैसे पण नाहीत आले. आता तो त्याच्यातून थोडंसं घर खर्च तरी भागतो ना, भाजी बिजी काय थोडं तरी. नाही तर मला आत्तापर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे येत होते, पण ह्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यात काय माहीत आले 4 दिवसात तर ठीक आहे, नाही तर मग समजायचं की आपल्याला नाहीत येणार पैसे इतके. सर्वज्ञ गेलाय बाहेर खेळायला, कृतिका आहे. मला असं किचनमध्ये येते परत माघारी जाते, कारण मला सुचना स्वयंपाक करायचं, कारण काय करावं असं डोकं चालेना, असं लय चिडचिड चिडचिडपणा होतोय माझ्या मनाला. काय करू काय करू असं वाटतंय सारखं. आणि दुपारची शाळा आहे ह्यांची, आता उद्या आहे वाटतं, फुल डे आहे उद्या. टेन्शन येते मला. ब्लाऊज तर एवढे शिवायचे आहेत ना, लय ब्लाऊज शिवायचे राहिले ते. ह्यांचे दुपारची शाळा असल्यामुळं काही समजेना झाले काय करावं ते.